Amravati विभागामध्ये BVG या खाजगी संस्थेमार्फत सुरक्षा रक्षकांच्या नियुक्त्या करण्यात येत आहे. सदर संस्था खाजगी असल्याने सुरक्षा रक्षकांना शासकीय लाभांपासून वंचित ठेवल्या जात आहे. तसेच कामगार विभागाच्या सन 2006च्या शासनमान्य मंडळामार्फत सुरक्षा रक्षकांना नियुक्त्या देणे अनिवार्य होते, परंतु शासनाच्या नियमाची पायमल्ली करून सदर खाजगी संस्था अद्यापही काढण्यात आलेली नाही. तसेच सदर संस्था हटविण्याबाबत प्रहार पक्षामार्फत सहाय्यक आयुक्त समाज कल्याण विभागाला पत्राद्वारे पाठपुरावा केला होता, परंतु सदर विभागाकडून अद्यापही कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. त्यामुळे येणाऱ्या 26 जून 2023 रोजी झोपलेल्या प्रशासनाला जागे करण्याकरिता समाज कल्याण कार्यालयात प्रहार कामगार संघटनेतर्फे प्रहार स्टाईलने झोप काढू आंदोलन करण्यात येईल. या संदर्भात एका पत्रकार परिषदेद्वारे माहिती देण्यात आलेली आहे.
सर्व इथे आलात, आपले सर्वांचे धन्यवाद. या ठिकाणी आपले कामगार जिल्हा अध्यक्ष गौरवजी ठाकरे, वाकोळेजी कामगार जिल्ह्याचे सचिव यांनी दिनांक 2/6/2022ला एक समाज कल्याण आयुक्तांना पत्र दिलं होतं, सहाय्यक आयुक्तांना, की Amravati जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी BVG company आहे पुण्याची, ती कार्यरत आहे, सुरक्षा रक्षकांच्या ते ठेका पुरवतात, सुरक्षा रक्षकांना पुरवतात, परंतु त्यांनी सुरक्षा रक्षकांचे रक्त पिण्याची एक मोहीमच आखलेली आहे. जिथे मिनिमम वेजेस द्यायला पाहिजे सुरक्षा रक्षकांना, जेवढा पगार द्यायला पाहिजे तेवढा पगार देत नाही. 8 तासाच्या वर 12-12 तास त्यांच्याकडून ड्युटी करून घेतात. त्यानंतर त्यांना ज्या शासनाच्या नियम अटी लागू करायला पाहिजे, त्यांचे PF वगैरे काटायला पाहिजे, ते सुद्धा काटत नाही. अशा वेळेस प्रहार संघटनेने एक पत्र दिलं होतं सहाय्यक आयुक्ताला की बा या BVG कंपनीचा ठेका रद्द करून त्यांना आपण सुरक्षा रक्षक मंडळामध्ये समाविष्ट करून घ्यावे त्या सर्व सुरक्षा रक्षकांना, जेणेकरून सुरक्षा रक्षक मंडळाचे सर्व नियम अटी त्यांना लागू होतील, त्यांचे PF fund कटतील, त्यांना त्यांचा इन्शुरन्स निघेल आणि त्यांना मॅक्झिमम वेजेसमुळे नुसार पगार देण्यात येईल. परंतु असं एक निवेदन देऊन सुद्धा या आयुक्तांनी त्यावर दखल घेतली नाही. त्यामुळे आज या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित करून एक काल निवेदन त्यांना दिलं की 20 किती तारखेपर्यंत आपण अल्टिमेट त्यांना 25 तारखेचं शेवटचं अल्टिमेटम दिलं की 25 तारखेला जर तुम्ही या BVG कंपनीवर कार्यवाही करून त्यांचा जर ठेका रद्द केला नाही आणि जे जे सुरक्षा रक्षक आहे आणि जे आउटसोर्सिंगमध्ये जे लोक काम करतात त्या सर्व लोकांना तुम्ही कामगार मंडळात समाविष्ट करून घेतलं नाही तर त्या त्या आम्ही समाज कल्याण आयुक्ताच्या ऑफिसमध्ये 25 तारखेला झोप काढू आंदोलन करणार आहोत. आणि त्याही वर ते मानले नाही तर आपण प्रहारच्या स्टाईलने समाज कल्याण आयुक्ताची खुर्ची उचलून कलेक्टरच्या दालनात घेऊन जाऊ, एवढं त्यांना या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून इशारा देत आहे. आणि आणखी काही डिटेल्स माहिती आहे आपली ती माहिती गौरवजी ठाकरे देतील.
नमस्कार. या समाज कल्याण आयुक्ताला आपण गेल्या 2020, 21, 22 आणि 23 चालू वर्षापासून पर्यंत सतत पत्रव्यवहार, तोंडी चर्चा, पत्रव्यवहार करत आहोत. कुठल्याही पद्धतीचा त्यांनी आजपर्यंत आपल्यासोबत पत्रव्यवहार केला नाही किंवा त्या आपल्या आजपर्यंतच्या कोणत्या पत्राला त्यांनी उत्तर दिलं नाही. त्यामुळे आम्ही एक नामदार बच्चूभाऊ कडू यांना एक निवेदन देऊन 19/6/2023 रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना सुद्धा निवेदन भाऊच्या लेटर हेडवर दिलेलं आहे. त्यात गेले किती जवळपास एक 10-15 वर्षापासून समाज कल्याण विभागात टोटल महाराष्ट्रात अमरावतीसह BOG company कार्यरत आहे सुरक्षा रक्षकांची. ही कंपनी जवळपास 12 वर्षापासून समाज कल्याण आयुक्त पुणे यांच्या आशीर्वादाने हे चालत आहे. माझा सरळ आरोप आहे त्यांच्यावर की समाज कल्याण आयुक्त पुणे हे घूस घेतात त्यांच्याकडून दर महिना महाराष्ट्रासाठी आणि टोटल महाराष्ट्रामध्ये अमरावती, यवतमाळ जे काही जिल्ह्यामध्ये समाज कल्याण ऑफिस कार्यरत आहे, हॉस्टेल कार्यरत आहे, तिथे BOG कंपनीचे सुरक्षा रक्षक कार्यरत ठेवलेले आहे. त्या कारणामुळे आम्ही त्यात अशा काही त्रुट्या आढळून आल्या आमच्या सुरक्षा रक्षकासोबत चर्चा होताना की BOG company पगार हा जो सुरक्षा रक्षकांना पगार आहे 10,000 रुपये पगार देते, त्यातून शासनाच्या नियमानुसार 25% PF कपात झाला पाहिजे, तो फक्त 15% होतो. म्हणजे इथं शासनाचीही सरळ सरळ फसवणूक PF कार्यालयाची करत आहे.